नमस्कार, मी सौ अनुराधा श्रीराम आंबेगावकर, राहणार लातूर, महाराष्ट्र, वय वर्ष एकसष्ट. मी Anuradha Rajadhyaksha यांनी जो उपक्रम घेत हाती घेतलेला आहे मनाचे श्लोक स्पर्धा, त्यामध्ये खुला गट यामध्ये स्पर्धेमध्ये भाग घेत आहे. अंबज्ञ गीतावृत्ती वृंद या संस्थेमार्फत मी यात सहभाग नोंदवत आहे. समर्थांनी एकूण दोनशे पाच श्लोक सांगितले. मनाला बोध सांगितला. मनाला बोध ही एक संकल्पना, परंतु त्यामार्फत जगाला म्हणजेच जनतेला बोध केलेला आहे. प्रत्येक त्यांच्या एका एका श्लोकामार्फत जनसमुदायाला बोध सांगितलेला आहे. ते मनाचे बोध या नावाने प्रसिद्ध आहेत. त्यापैकी मी सोळावा श्लोक निवडलेला आहे. अर्थात या जगरहाटीमध्ये माणसांनी लोभ, मोह, माया हे जे षडरिपू आहेत त्याच्या मागे न लागता भगवंतामध्ये भगवंतामध्ये तल्लीन व्हावं, त्यांच्यामध्ये गुंतून जावं, हा या पाठीमागचा उद्देश समर्थांनी या श्लोकातून सांगितलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ. मरे एक त्याचा तुझा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरे ना जनी लोभ रे क्षोभ त्याते, म्हणून जनी मागुता जन्म घेते. जय जय रघुवीर समर्थ. एखादा व्यक्ती जेव्हा मृत्यू पावतो तेव्हा त्याचा इतर लोक शोक करत असतात. का? तर मोहाने व्यथित झालेले असतात. मोह, माया या व्यक्तीशी असलेले संबंध, नातेसंबंध याच्याशी जीव जडलेला असतो, लोभ झालेला असतो, मोह असतो, यामध्ये अडकतो. परंतु वेदांत काय सांगतं? <clears throat> जे या सृष्टीमध्ये रचना होत असते, निर्मिती होत असते, त्याचा अंत हा आहेच, नष्ट होत असतं. जे निर्माण होतं ते नष्ट होतं. मग आज जो व्यक्ती गेला त्याचं दुःख करत बसतो, शोक करत बसतो, पण उद्या यालाही एक दिवस जायचंच आहे. म्हणजे ही वेळ कधीतरी आपल्यावर येणार येणारच आहे. ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे, काही जण सुखात असतात, काही जण दात्याच्या दातामध्ये असतात. आज त्याची वेळ आहे, उद्या आपल्यावरती वेळ येणार आहे. मग समर्थ काय सांगतात? या सगळ्या प्रयत्नासाठी आपण काय करायला हवं? भगवंताची तादात्म्य असायला हवं. मग याच्यामध्ये विवेकी आणि अविवेकी अशा दोन भागामध्ये माणसामध्ये विभागणी जर केली तरी विवेकी लोक समजून घेतात की हा सगळा लोभ, मोह, माया हा सगळा भ्रम आहे, मायावी जग आहे. पण अविवेकी लोक याला सत्य मानतात. हे जे आपण पाहतो सृष्टी, आपला जन्म, आपलं भोग आणि हे ऐश्वर, ह्या सगळ्याच्या पाठीमागे आपण झपाट्याने लागतो.
परंतु समर्थ सांगतात, हे लोभ माया नको, भगवंताशी तल्लीन हो, भगवंताशी सम्मुख हो, भगवंताशी सम्मुख हो आणि संसाराशी विमुख हो, म्हणजे तुझं कल्याण होईल, म्हणजे तुला मोक्ष प्राप्ती मिळेल. मोक्ष प्राप्ती कधी मिळेल? लोभ मोह माया या षडरिपूपासून जर दूर आपण गेलो तर. नाही तर आपल्या ह्या मोहामध्ये जर अडकलो तर आपला पुन्हा जन्म होईल, कारण हे राहिलेले भोग आपल्याला पुढच्या जन्मामध्ये भोगायचे आहात. जडभरताची कथा अशीच आहे. जडभरताचा जीव हरणामध्ये गुंतला आणि मृत्यूसमयी त्याने हरणाचाच विचार करत करत प्राणात प्राणोत्क्रमण केले, तेव्हा त्याला पुढचा जन्मसुद्धा हरणाचा प्राप्त झाला. म्हणून भगवंत काय म्हणतात, तू माझे स्मरण कर, तू मला शरण ये. म्हणजे या संसाराला सोडून भगवंताच्या नामस्मरणामध्ये स्वतःला गुंतव, म्हणजेच तुझं कल्याण होईल, तुला मोक्ष प्राप्त होईल, तुला माझ्यामध्ये मी सामावून घेईन. आत्ता सध्याच्या काळातलं उदाहरण जर आपण पाह पाहिलं तर लोकमान्य टिळकांचा विचार करू आपण. लोकमान्य टिळक <clears throat> या संसाराच्या मोहपायावर कितीतरी अलिप्त होते. त्यांचा मोठ्या मुलाचा मृत्यू झाला त्यावेळेस ते कारागृहामध्ये होते आणि केसरीसाठी अंक लिहित होते, परंतु विचलित न होता ओम म्हणत पुन्हा आपली लेखणी चालू ठेवली. म्हणजे या संसार पाशामधून अलिप्त. थोर महात्मे, संत सत्पुरुष, ज्ञानेश्वर महाराज म्हणा, एकनाथ महाराज म्हणा, तुकाराम महाराज म्हणा, ह्या सगळ्यांच्या आपण अध्यात्माचा विचार केला तर संसाराच्या मोहापासून किती कितीतरी अलिप्त आहेत आणि स्वतः देह देह ठेवलेला आहे. म्हणून भगवंतांनी गीतेमध्ये सांगितलेलं आहे, मन्मना भव मद्भक्तो मध्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यंते प्रतिजाने प्रियोसि मे. म्हणजे मला शरण ये म्हणजे तुला मोक्ष मिळेल, गती मिळेल, पुनर्जन्म मिळणार नाही. म्हणून समर्थांनी इथे मनाला बोध केला, अर्थातच जनतेला बोध केलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार.